615, 615, 20, 25, 30, 50, 650, 55, 75, 80, 700 रुपये, 705, 705, 10, 15, 20, 50, 55, 75, 80, 90, 800 रुपये, 805, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 65, 865, 865 एक वार, 865 दोन वार, तीन वार, रवी ट्रेडर्स. बोला. 700 रुपये, 700 रुपये, 750, 55, 60, 65, 800, 805, 10, 15, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 900 रुपये, 905, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 950, 55, 55, 955 एक वार, 955 दोन वार, तीन वार, पियुष.
55, 65, 5, 15, 55, 65, 75, 85, 900, 10, 20, 30, 40, 50.
700, 750, 800, 805, 900, 905, 10, 15, 20, 25, 50, 55, 75, 80, 80, 85, 1000, 1005, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 1100 रुपये, 1105, 1110, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 55, 1155 एक वार, 1155 दोन वार, 60, 65, 70, 75, 75, 1175 एक वार, दोन वार, तीन वार, साई समर्थ.
भाऊ निलावात आहे 500,
500 रुपये, 500 रुपये, 600 रुपये, 605, 605, 25, 700, 700 रुपये, 700 रुपये, 705, 25, 30, 35, 50, 750, 60, 760, 65, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 95, 800 रुपये, 800 रुपये, 805, 10, 15, 20, 25, 30, 35, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 75, 875 एक वार, दोन वार, तीन वार, प्रीती.
5, 30, 55, 70, 80, 90, 800, 15, 25, 40, 50, 60, 70. चलो खजूरवाले.
100 रुपये, 100 रुपये,
खजूर महाग झाली.
100, 125, 125, 150, 150, 150 एक वार, 150 दोन वार, 150 तीन वार, जुनेद भाई.
150,
150, 200, 205, 225, 30, 35, 50, 250, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 305, 25, 325, 30, 35, 50, 350, 55, 60, 65, 70, 75, 375, 80, 80, 85, 85, 385 एक वार, 385 दोन वार, तीन वार, प्रीती. या 150, 150, 55, 200, 200 रुपये, 205, 225, 225, 225, 225, 30, 50, 250, 250, 250 एक वार, दोन वार, तीन वार, जुनेद भाई. 600, 700, 750 रुपये, 750 रुपये, 755 रुपये, 755, 800 रुपये, 800 रुपये, 805 रुपये, 805, 805, 805, 10, 15, 15, 20, 25, 30, 35,
5, 15, 25, 35,
40,
40, 840, 50,
50,
55.
55, 855, 855, 60, 860, 65,
हा, चालतंय मला.
70.
865, 70, 900 रुपये, 905, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 50, 950, 950 एक वार, 950 दोन वार, 950 तीन वार, रवी ट्रेडर्स. साई सामर्थ्य घ्या.
<laughs> लय चांगले नाही.
500, 800 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 905, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 1000, 1005, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 55, 60, 60, 65, 70, 75, 75, 80, 85, 95, 1100 रुपये, 1105, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 1170, 1170, 75, 1175, एक वार, दोन वार, तीन वार, साई समर्थ.
पाच पाच. हॅलो. हा, आलेलं आहे मार्केटला. हा, सात आठ आणा. हा, नाही ना.
बोला. 400, 500 रुपये, 500 रुपये, 500, 550, 600, 600 रुपये, 600.
बंद करा, बंद करा.